मिरजेत आर पी आय आठवले पक्षाकडून उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना समाजभूषण पुरस्कार पुरस्काराने गौरव. समाजकारणाचा चांगला पॅटर्न श्वेतपद्म विवेक कांबळे यांनी सुरू केला आहे. श्वेतपद्मचे खूप खूप अभिनंदन आमदार इद्रिस नाईकवाडी. समाजकारणाचा चांगला पॅटर्न युवा नेते श्वेतपद्म विवेक कांबळे यांनी सुरू केला आहे. या पॅटर्नची व्याप्ती वाढावी. राजकीय जीवनाच्या सुरुवातीपासूनच समाजकारणाला महत्त्व देणाऱ्या श्वेतपद्माचे खूप खूप अभिनंदन असे गौरव उद्गार आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी काढले आहेत. माजी महापौर कालकथित विवेक कांबळे यांच्या जयंतीनिमित्त मिरजेत Republican Party of India Athawale पक्षाच्या मराठा आघाडीच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या व्यक्तींना समाजभूषण आमदार पुरस्कार आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या हस्ते देण्यात आले आहे. या प्रसंगी आमदार इद्रिस नाईकवाडी हे बोलत होते. यावेळी आर पी आयचे राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे, शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, महिला जिल्हाध्यक्ष छाया दिदी सरवदे, श्रीमती रेखा विवेकराव कांबळे, माजी सभापती महादेव अण्णा कुरणे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे हे उपस्थित होते. कवठे महांकाळ येथील ज्येष्ठ समाजसेविका पॅन्थर विमल सदाशिव वाघमारे, समाजसेविका सुभद्रा रवींद्र केंगार, समाजसेविका अनिता अनिल हारगे, प्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर आणि सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांच्यासहित विविध क्षेत्रात काम करणाऱ्या पंधरा जणांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
प्रथम सर्वांना जय भीम. आमचे प्रेरणास्थान दीन दलित बहुजनांचे कैवारी कालकथित विवेकरावजी कांबळे साहेब यांची आज एक जून रोजी जयंती असते. मागील वर्षापासून विवेकराव कांबळे समाजभूषण पुरस्कार Republican Party of India Sangli जिल्हा मराठा आघाडी व आमचे सर्व सहकारी मित्र आम्ही सर्वजण मिळून पंधरा जे समाजामध्ये चांगले योगदान सामाजिक कार्य करत असतात, मग ते सर्पमित्र असो, सामाजिक कार्य करणारे असो, महिला असो, कुणी असो, वडीलधारी मंडळी असो, सर्वांच्याकडून कुणाच्याकडून सुद्धा असे चांगले जे काम होत आहे त्यांच्यापर्यंत आम्ही सर्वजण पोहोचून आमची जी टीम आहे SANGLI जिल्ह्यातून कोण कवठे महांकाळ, तासगाव, SANGLI, कोंगनोळी, कुटकोळी असे नामांकित पुरस्कारकर्ते आम्ही शोधून काढले व त्या पंधरा जणांना आज आम्ही विवेकराव कांबळे समाजभूषण पुरस्कार हा घोषित करून त्या पंधरा जणांचा सन्मान केला. व मी Republican Party of India Sangli जिल्हा मराठा आघाडी मी सर्व पुरस्कारकर्त्यांचे अभिनंदन करतो व मला जे सहकार्य केले आहेत आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे SANGLI जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, सर्व आघाडी, महिला आघाडी व माझे सर्व मित्रमंडळ यांचा सर्वांचं मी स्वागत करतो व अभिनंदन करतो. जय भीम, जय भारत.
Republican Party of India Maratha आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने सालाबादप्रमाणे समाजभूषण पुरस्कार कालकथित विवेकरावजी आप्पा कांबळे यांच्या स्मरणार्थ आणि त्यांच्या नावाने गेल्या वर्षीपासून सुरू करण्यात आला आहे. आज या पुरस्काराचं दुसरं वर्ष, यावर्षी आम्ही हा पुरस्कार दुसऱ्या वर्षी समाजभूषण पुरस्कार दिलेला आहे. या पुरस्काराच्या कार्यक्रमासाठी इद्रिसभाई नायकोडी साहेब हे प्रमुख उपस्थिती होते. त्याचबरोबर जगन्नाथ ठोकळे, महादेवांना पुरणे, नानाभाऊ वाघमारे, पोपट कांबळे, अरविंद कांबळे, याचबरोबर छायादिदी सरवदे, ॲडव्होकेट ठाणेदार या सर्वांच्या उपस्थितीत आज शेतकरी भवन मिरज येथे हा समाज पुरस भूषण पुरस्कार पार पडला. या ठिकाणी आज विविध क्षेत्रातील पंधरा समाजरत्न लोकांना आपण समाजभूषण पुरस्कार जाहीर केला आणि आज तो प्रदान करण्यात आला. मी या ठिकाणी संतोष जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यामध्ये अनिल तलरेजा असतील, अक्षय केसरखाने असतील, मिलिंद गुरव सर असतील, सतपाल दरबारे असतील व दाभाडे सर असतील, अर्जुन कोळी असतील, सोहेल कांडेकरी असतील, या सर्वांचे खूप खूप धन्यवाद देतो की विवेक कांबळे साहेबांचं नाव त्यांनी समाजभूषण पुरस्काराच्या माध्यमातून समाजा समाजामध्ये जिवंत ठेवण्याचं काम ते करीत आहेत. माझ्या त्यांना सदिच्छा राहतील एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि त्यांचं धन्यवाद देतो.
Bureau report, S B N Marathi.